शहरातील सुप्रसिद्ध सराफ व्यावसायिक हिमेश यांच्यावर तब्बल एक कोटी नव्वद लाखांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर या प्रकरणाला नाट्यमय वळण केडगाव येथील कविता पराळे यांनी तीस ऑगस्टला कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करत पोरवाल आणि त्यांच्या कुटुंबियांवर फसवणूक मारहाण जातीवाचक शिवीगाळ असे गंभीर आरोप केले होते या गुन्ह्यानंतर संपूर्ण नगर शहरातील व्यापारी वर्तुळात खळबळ उडाली होती मात्र या प्रकरणावर आता हिमेश पोरवाल यांनी सोशल मीडियावरून व्हिडिओ व्हायरल करून धक्कादायक खुलासे केले आहेत नमस्कार नगरकरांनो मी हिमेश दिलीप पोरवाल जनतेला केवळ सत्य काढावं किंवा आम्हाला न्याय मिळावा जनतेसमोर कविता रमाकांत पराळे उर्फ मामी यांची फसवणूक हे लोकांची फसवणूक कशी करतात ही सगळी सत्यता कळावी त्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवले आहेत काल मी नगरमध्ये नसताना मला न्यूज माध्यमातून एक न्यूज कळाली क माझे माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्या तो गुन्हा फक्त आणि फक्त मला किंवा माझ्या कुटुंबाला बदनाम करण्यासाठी केलेला आहे त्या गुन्ह्यात काय तथ्य नसताना कविता रमाकांत पराळी यांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल कर केलेला आहे आम्ही गेल्या पन्नास वर्षापासून पिढीचा धंदा आमचा सरा बाजारात साखरचंद कस्तुरश पोरवाल ह्या नावाने आहे आम्ही सराव बाजारात साऱ्यांसोबत आनंदाने व्यवहार करत आलो आहे आत्तापर्यंत ह्या घटनेची पार्श्वभूमी अशी का दोन हजार आठ सालीपासून कविता रमाकांत पाराळे उर्फ मामी यांच्यासोबत आमचे वडील वडिलांसोबत सोने खरेदी विक्रीचे सतत व्यवहार होते पण जेव्हापासून मी दुकानात बस बसायला लागलो तर मला एक गोष्ट कळाली तर ते नेहमी प्रत्येक व्यवहारात खो आळत होते दोन हजार वीस साली आमची झाल्यानंतर सगळी जबाबदारी मी घेतली त्यानंतरून मला असं कळलं की अपेक्षापेक्षा जास्त पैशाची मागणी कविता रामाकांत पराळे यांनी मा यांच्याकडून मागण्यात आलेली आहे माझ्याकडं प्रत्येक पुरावे आहे का त्यांना किती किती पैसे दिलेले आहे कागदपत्रे पुरावे आहे का काय आर टी जी एस केलेले आहे काही ऑनलाईन केलेले आहे काही रोख रकमे आमच्या दुकानात बोलून कॅमे अंडर कॅमेरा पैसे दिलेले आहे माझ्याकडे सगळे पुरावे आ, उप उपलब्ध आहेत हे सगळं असताना निविता रमाकांत पराळे उर्प मामी गेल्या सहा महिन्यापासून मला किंवा माझ्या परिवारांना खूप त्रास देत आहे दुकानात येऊन राडे घालणे शिवीगाळ करणे किंवा माझ्या घरी येऊन माझ्या तीन वर्षाच्या पोराला शर्ट धरून जीवे मारण्याची जी धमकी देणे याचा भरपूर प्रयत्न केला आहे तर त्या या, याच्यातून वैतागून आम्ही किंवा मी किंवा माझ्या परिवारांनी कविता रमाकांत पराळे उर्प मामी यांच्यावर दोन महिन्यापूर्वी गुन्हा दाखल कोतवाली पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे जेव्हा ते गुन्हा दाखल केला तर मला माहिती मिळाली कविता रमाकांत पाराळे उर्प मामी यांच्यावर याच्या पहिले मी भरपूर गुन्हे दाखल आहे किंवा हे याच गुन्हेगारी क्षेत्रातले आहेत असून मला प्रशासनाकडून एकच विनंती आहे का त्यांची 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 माहिती काढ त्यांची ह्या गुन्हेगाराची माहिती काढावी किंवा माझी माहिती काढावी आणि आम्हाला किंवा माझ्या परिवारांना भरपूर न्याय भेटावा हीच प्रशासनांना विनंती आहे दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल प्ले ग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी गणितामध्ये प्राविण्यासाठी अबॅकस पिकअप अँड ड्रॉप फॅसिलिटी ठिकाण बालाजी कॉलनी अंबिका नगर केडगाव अहमदनगर संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात